सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 29 जानेवारीला वर्षातली पहिली संकष्ट चतुर्थी आलेली आहे. आपण या दिवशी कोणते उपाय करायचे, आपल्या मुलांसाठी कोणते उपाय करायचे, आपल्या घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी कोणते उपाय करायचे, संपूर्ण माहिती जाणून घ्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर 29 जानेवारीला सोमवारी संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि वर्षातली पहिली संकष्ट चतुर्थी आलेली आहे. सकाळीच लवकर उठून श्री गणेशाचे, गणपती बाप्पाचे पूजन करा. पंचामृताने गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक घालून हळदी कुंकू पाण्यात टाकून त्या पाण्याने सुद्धा मूर्तीवर अभिषेक करा. पण जर तुम्ही प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपल्या मुलांना अभिषेक घातलेले पाणी तीर्थस्वरूप देत असाल तर मग अभिषेक करताना पाण्यात हळदी कुंकू टाकू नका, फक्त पंचामृताने अभिषेक घाला. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जप करा. किंवा तुम्हाला अथर्व शीर्ष अगदी तोंडी पाठ असेल तर अथर्व शीर्ष बोलूनच बाप्पाला, गणपती बाप्पाला आपल्या बाप्पासाठी अभिषेक करा अथर्व शीर्ष बोलून. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाचा मंत्र जप केला तरीही चालेल. तुम्ही जो गणपती बाप्पाचा मंत्र जप करता तो मंत्र जप करा आणि आपल्या बाप्पाला अभिषेक करा, कारण पहिली चतुर्थी आलेली आहे, संकष्ट चतुर्थी. छानसा अभिषेक करा. अभिषेक घातलेले तीर्थ आईने आपल्या मुलांना थोडेसे पिण्यास द्या. बुद्धीच्या देवतेचे हे तीर्थ जर आपण आपल्या मुलांना पिण्यास तीर्थ स्वरूप दिल्यास मुलांची बुद्धी तल्लख होते, मुलं अभ्यासात खूप प्रगती करतात. अनुभवाने सांगते, मी माझ्या मुलांना सुद्धा देते म्हणून सांगते. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला अगदी चमचा भर का होईना बाप्पाला आधी छानसा अभिषेक घालायचा, बाप्पाची स्थापना करायची, छान अशी पूजा करून घ्यायची, थोडंसं तीर्थ आपल्या मुलांना द्यायचं. मुलं नसेल पीत, मोठी असतील मुलं काही ना काही काढतात, कशाला पिऊ काय करू, काही नका करू, फक्त माठात थोडंसं चमचाभर तीर्थ टाकून द्या, आपोआप सगळ्यांच्या पोटात जाईल. फक्त मांसाहार संकष्ट चतुर्थीला चालत नाही म्हणून करू नका. बाहेर पण जाऊन मांसाहार करू नये आणि घरात पण नाही करू. मग ते तीर्थ तुम्ही माठात टाकून दिलं तरीही चालेल. किंवा मुलं तुमचे पीत असतील तर तुम्ही चमचा चमचा भर देऊनच टाका. अगदी मी तर म्हणेल मुलांनीच का, आपण सर्वांनी थोडं थोडं चमचा चमचा भर हे तीर्थ घ्यायचं आणि बाकीचं पाणी असेल, तीर्थ असेल ते आपण झाडांना टाकून दिलं तुम्ही तरीही चालेल.
चमचाभर तीर्थ मुलांना अवश्य द्या. आता पूजा झाल्यानंतर मुलांची यामुळे खूप प्रगती होते, करून बघा नक्की. बाप्पाचे तीर्थ मुलांना द्या. बाप्पाला अभिषेक घातल्यानंतर बाप्पाची देव्हाऱ्यात तांदूळावर किंवा फुलांच्या राशीवर किंवा दुर्वांची रास केली. वर्षातली पहिली वहिली संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तुम्ही भरपूर दुर्वा असेल तुमच्याकडं, छानशी दुर्वांची रास करा आणि त्यावर गणपती बाप्पाला विराजमान करा. ह्या दिवशी स्थापना करून बाप्पाला 21 किंवा 11 कापसाचे वस्त्र अर्पण करून, कापसाच्या मण्यांचे वस्त्र सर्वांनाच माहीत आहे, त्यांना वस्त्राला हळदी कुंकू मण्यांना लावून घ्यायचं आणि ते वस्त्र 11चे करा, 21चे करा, कापसाचे वस्त्र अर्पण करा. हळदी कुंकू अक्षता लाल फुलं 21 दुर्वांची जुडी बाप्पाला व्हा. आता दुर्वांची जुडी काही करतात लगेच वाहून देतात, असं करू नका. जुडी हातात घ्यायची, किमान एक वेळा तरी अथर्व शीर्ष पठण करायचं, त्या जुडीवर थोडीशी सेवा करायची गणपती बाप्पाची आणि मग त्या जुडीच्या देठाशी हळदी कुंकू अर्पण करून मग ती 21 दुर्वांची जुडी कधी पण मग बाप्पाला अर्पण करायची. अशीच कधी पण जुडी अर्पण करू नका. जुडी हातात घ्यायची, उजव्या हातात अथर्व शीर्ष बोला, गणपती स्तोत्र बोला, तुम्हाला जी सेवा करायची ती करा. मग त्या जुडीला हळदी कुंकू अर्पण करा आणि मग ती जुडी अर्पण करा. महिलांनी जुडी अर्पण करताना थोडंसं हळदी कुंकू बाप्पाला व्हा, जुडीला व्हा, थोडंसं स्वतःच्या कपाळी लावा आणि मग गणपती बाप्पाच्या चरणी ती 21 दुर्वांची जुडी अर्पण करा. पतीच्या उदंड आयुष्य, मुलांच्या उदंड आयुष्यासाठी, आरोग्यासाठी आईने पत्नीने हा उपाय दर संकष्ट चतुर्थीला करावा. पूजा अर्चा मंत्र स्तोत्र अथर्व शीर्षाची गणपती बाप्पाची छानशी सेवा करा. पहिली वर्षातली संकष्ट चतुर्थी आलेली आहे. मंदिरात जात असाल तर मंदिरात जाऊन बाप्पाची छान पूजा करा. हळदी कुंकू वाहून, फुलं दुर्वांची जुडी वाहून एक नारळ बाप्पासमोर अवश्य ठेवा. वर्षातली संकष्ट चतुर्थी आहे, श्रीफळ, एक श्रीफळ बाप्पाच्या चरणी ठेवून या. गोड नैवेद्य नेत असाल तुम्ही, मोदक बाप्पाला खूप आवडतात, मोदकांचा नैवेद्य बाप्पाला दाखवा. तुम्हाला मोदक नसेल जमत, सोमवार आलेला आहे, माझ्या काही महिला कामानिमित्त बाहेर गेलेल्या असतील, नोकरीदार असतील किंवा तुम्हाला जमेल तर अवश्य करा. नसेल जमत, लहान लेकरं वगैरे असतात तर काय करायचं, गूळ किसून घ्या, गुळाचे 21 मोदक तयार करून घ्या आणि ते बाप्पाला चढवले तुम्ही तरीही चालेल. घरात चढवा, मंदिरात चढवा, नक्की चढवा. तर मोदकाचा आकार देऊन घ्या गुळाला आणि छान 21 11 मोदक बाप्पाला चढवा. आता आईने मूठभर मूग आपल्या लेकरांच्या आयुष्यासाठी, प्रगतीसाठी, आपल्या लेकरांची भरभरून प्रगती व्हावी म्हणून गणपती बाप्पाच्या चरणी फक्त मूठभर आपल्याला मूग ठेवायचे आहे, हिरवे मूग. एक वेळा अथर्व शीर्ष बोला, हातात मूग घेऊन घ्या. आईने हा उपाय करायचा आहे. मूठभर मूग हातात घ्या, एक वेळा अथर्व शीर्ष बोला, एक वेळा गणपती स्तोत्र बोला, 21 वेळा ओम गण गणपते नमः मंत्र जप करा. 108 वेळा केला तरीही चालेल. तुम्हाला जेवढी सेवा जमेल तेवढी करा आणि गणपती बाप्पाच्या चरणी ते मूग अर्पण करा. तुमच्या लेकरा बाळांची काय तुम्हाला बोलायचं असेल बोलून घ्या. माझ्या लेकरांची छान प्रगती होऊ दे, माझे लेकरं छानसे मोठे होऊ दे, अशी छान मनोकामना करा आणि मूग बाप्पाला अर्पण करा. सोमवारी संकष्ट चतुर्थीला मूठभर मूग आईने गणपतीच्या चरणी अवश्य ठेवा. मुलं बरोबर आली असेल त्यांच्याकडून सुद्धा गणपती बाप्पाची पूजा करून घ्या, नमस्कार करून घ्या, बाप्पाला अथर्व शीर्ष बोलून घ्या, मुलांकडून बाप्पासमोर गणपती स्तोत्र बोलून घ्या. मुलं मोठी असतील, नसल येत, आईने आपण उपाय केला तरीही चालेल. एखादं फळ घेऊन गेलात किंवा गूळ खोबरं घेऊन गेला मंदिरात तरीही चालेल. तुमच्याकडे जे असेल, बाप्पा काही म्हणत नाही, तुम्ही हेच अर्पण करा तेच अर्पण. मूग आपल्याला मूठभर मूग आईने अर्पण करायचे आहे सोमवारी, नक्की करा. जे फळ असेल तुमच्याकडं, श्रीफळ नसेल, नारळ नसेल, एखादं जे असेल तुमच्याकडं, ॲपल असो, संत्र असो, डाळिंब असो, डाळिंब तर नक्की घेऊन जा. असेल जे फळ असेल तुमच्याकडं ते बाप्पाच्या चरणी अर्पण करा. पण 21 दुर्वा नक्की न्या, बाप्पाला नक्की 21 दुर्वा व्हायच्या आहे. आता रात्री सर्व गणपती बाप्पाची पूजा करून घ्या. रात्री चंद्रोदयाच्या वेळी, चंद्रोदय रात्री 9:30 आहे, 11 वेळा अथर्व शीर्ष पठण करा. आईने तरी करा, पुरुषांनी केली सेवा तरी काही हरकत नाही. महिलांना 4 दिवस असतील, पुरुषांनी सेवा करा तरी चालेल. अथर्व शीर्ष बोलून घ्या, तुपाचा दिवा लावून, अगरबत्ती धूप दीप लावून बाप्पाची पूजा करून घ्या. बाहेर जाऊन आपल्याला चांदो मामाला सुद्धा ओवाळायचं आहे ह्या दिवशी. चंद्रोदयाच्या वेळी गणपती बाप्पाची आरती करून घ्या, अथर्व शीर्ष बोला आणि चंद्राची सुद्धा पूजा करून घ्या. चंद्राला ओवाळा, तुपाच्या आरतीने ओवाळा, आधी बाप्पाला ओवाळा मग चंद्राला ओवाळा. तुम्ही मोदक वगैरे केले असतील, चंद्रोदयाच्या वेळी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर फुलं दुर्वा अर्पण करा, गोडाचा नैवेद्य दाखवा आणि बाप्पाला आणि गौरी माता म्हणजेच आपल्या कुलदेवीला हळद. आपण बाप्पाची पूजा करून घेतो पण आपण विसरून जातो. जेव्हा आपण बाप्पाची पूजा करतो आपल्या कुलदेवीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं असतं, म्हणजे गौरी मातेला. बाप्पाबरोबर गौरी मातेची जी व्यक्ती सेवा करते, पूजा करते, त्या व्यक्तीला भरभरून मिळतं, कधीच कसली कमी राहत नाही. म्हणून बाप्पाला हळदी कुंकू व्हाल तर लगेच तुमच्या कुलदेवीचा शेजारीच फोटो असेल त्या देवी आईला सुद्धा आपण तर तसं वाहतोच हो.
पण आठवणीने कुलदेवीला सुद्धा हळदी कुंकू फुलं वाहून द्या. अखंड सौभाग्य लाभावे म्हणून प्रार्थना करा. पतीची मुलांची आयुष्यात भरभरून प्रगती होऊन सुख शांती समाधान लाभावे, घरात सुख समृद्धी यावी अशी मंगलकामना इच्छा बाप्पासमोर कुलदेवीसमोर <coughs> बोलून घ्या. आणि नंतर कुलदेवी जवळ असलेलं कुंकू, पायाशी आपण वाहिलेलं बाप्पाजवळील कुंकू आपल्या कपाळी लावा, भांगात थोडंसं लावा आणि थोडंसं चिमूटभर हळदी कुंकू आपल्या मंगळसूत्रांच्या वाटीला सुद्धा महिलांनी लावून घ्या. या उपायाने अखंड सुख सौभाग्य प्राप्त होते, कशाचीच कमी राहत नाही. आपल्या पतीला उदंड आयुष्य लाभतं, आपल्या मुलाबाळांची भरभरून प्रगती होते. म्हणून बाप्पाला आणि कुलदेवीला वाहिलेलं थोडंसं हळदी कुंकू संकष्ट चतुर्थीला रात्री चंद्रोदयाच्या वेळी अवश्य आपल्या कपाळी लावा, माथ्याशी लावा आणि आपल्या मंगळसूत्राला लावून घ्या. आता ज्यांचे लग्नात अडथळे येतात त्यांनी उद्या काय करायचे? उद्या म्हणजे सोमवारी 29 जानेवारीला गुळाचा खडा हातात घ्या, त्यावर थोडेसे गाईचे तूप, 3-4 थेंब गाईचे तूप टाकून तो नैवेद्य गणपती बाप्पाजवळ ठेवा. एखाद्या वाटीत ठेवला तरी चालेल, एखाद्या पानावर ठेवला तरी चालेल. नंतर तो नैवेद्य, आता रात्री तर काही गाय भेटणार नाही, तुम्ही हा उपाय सकाळी पण करू शकता. संकष्ट चतुर्थीला सकाळीच उपाय करून घ्या. नंतर तो थोडा वेळ बाप्पाजवळ नैवेद्य राहू द्या तूप गुळाचा, आणि थोड्या वेळानंतर तो नैवेद्य आपल्या हाताने गाईला खाऊ घाला. हा उपाय ज्यांच्या लग्नात अडथळे येतात त्याच मुला मुलींनी करायचा आहे. आता मुलं मुली जवळ नसतील, आई वडिलांनी उपाय केला तरी चालेल. छोटासा खडा गुळाचा लागणार आहे फक्त तुम्हाला, त्यावर थोडासं गाईचं तूप टाका आणि तो नैवेद्य बाप्पाला दाखवा. थोड्या वेळाने तो नैवेद्य गाईला खाऊ घाला. असे तुम्हाला 5 सोमवार करायचे आहे. मध्ये खडा म्हणजे अखंड 5 सोमवार करायचे आहे, खंड पडू देऊ नका. 5 सोमवारच्या आत तुमच्या मनायोग्यच तुम्हाला वर वधू मिळून जाईल. इतका छान प्रभावी उपाय आहे. फक्त तुम्हाला गुळाचा खडा आणि 3-4 थेंब गाईचं तूप लागणार आहे. हा उपाय मुला मुलींनी करा, आईवडिलांनी करा, कुणीही करा, पण नक्की करा. ह्या सोमवारपासून 5 सोमवार नीट करा हा उपाय. तुमच्या मनायोग्यच तुम्हाला स्थळ मिळेल. यामुळे लवकरच लग्न जुळून येतात, मनायोग्य लग्न जुळून येण्यास मदत होते. ज्यांच्या लग्नात अडथळे येतात, तुमच्या कुंडलीत काही दोष असतील ते दोषसुद्धा दूर होतात. वधू वर यांनी हा उपाय करावा. जे घरी नसतील, परगावी राहत असतील त्यांना उपाय नाही जमला करायला, आईने वडिलांनी केला तरी चालेल. आता उद्या म्हणजे 29 जानेवारीला संध्याकाळी कापूर सोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. तर काय करायच्या, 5-6 कापराच्या वड्या घ्या, लहान असतील जास्त घ्या.
आपल्याला छोटासा सुक्या खोबऱ्याची वाटी पाहिजे. तुम्हाला एवढी वाटी जाळायची नसेल, थोडासा छोटासा तुकडा घेतला तोडून तरीही चालेल. त्यावर कापूर जाळा. कापूर आपल्याला जाळून संपूर्ण घरात हा कापूर फिरवायचा आहे. नंतर मुख्य दारात कापराचे भांडे ठेवून द्या. कशीही नकारात्मकता असेल निघून जाईल. लक्ष्मी माता घरात धावत धावत येईल. कापूर जाळल्याने, तुम्ही सुक्या खोबऱ्यावर कापूर जाळल्याने घरातील वातावरण इतकं शुद्ध, पवित्र, सकारात्मक होतं. घरात आरोग्य लाभते. माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात अखंड वास करते. घरातील नाते संबंधातील कडवटपणा सुद्धा दूर होतो. घरातील विनाकारण होणाऱ्या कटकटी होत नाही.